सर्व मान्यवर, आपल्या ओळखीचे आणि आपल्यासाठी धडाडीने कार्य करणारे आणि संपूर्ण औदार्य प्रकट करणारे, आपल्यासाठी सगळे हितचिंतक, छोटे आणि मोठे, लहान थोर सगळेजण येथे उपस्थित आहेत. आपणा सगळ्यांना नमस्कार. आजचा दिवस हा फार महत्त्वाचा आहे. ख्रिस्त सभा आज संत पॉल आणि संत पीटर यांचा सण साजरा करत आहे. आपल्याला देण्यासाठी बोलवलेलं आहे आणि म्हणूनच आपण देत राहिलं पाहिजे. कोणीतरी सुरुवात करावी. Who is going to start? Someone has to start. Everything is there in mind and heart, परंतु कोणीतरी सुरुवात केली पाहिजे. अनेकांचे स्वप्न असतात, असं झालं पाहिजे, तसं झालं पाहिजे. आपल्या भारतामध्ये, आपल्या वसईमध्ये देखील असंख्य असे अडचणी आहेत, प्रॉब्लेम्स आहेत. But who is going to start? Someone has to start, someone has to jump. आणि म्हणूनच जे आयोजक कुपारी स्पोर्ट असोसिएशन यांचं मी कौतुक करू इच्छितो. त्यांच्यासाठी आपण जोरदार टाळ्या वाजवूया. आतापर्यंत कुपारी समाज हा कुठे मागे पडलेला नाहीये. आध्यात्मिक क्षेत्र घ्या, शैक्षणिक क्षेत्र घ्या, कला संगीत घ्या, व्यावसायिक क्षेत्र घ्या आणि आता स्पोर्ट्समध्ये आपली मुलं भरारी मारण्यासाठी तयार आहेत. स्पोर्ट्समध्ये येतो तेव्हा वेगवेगळ्या गोष्टी घडत असतात. प्रामुख्याने आपली शरीरयष्टी ही मजबूत होत असते, त्यानंतर आपली बुद्धी ही तल्लख होत असते. स्पोर्ट्समध्ये खेळत असताना आपल्याला असंख्य आव्हानाला सामोरे जावं लागतं. आम्ही सेमिनरीत होतो आणि सेमिनरीत असताना आम्हाला धर्मगुरू शिकवायचे की एखाद्या व्यक्तीचं चरित्र आणि व्यक्तिमत्व तुम्हाला बघायचं असेल तर मैदानावर बघायचं, की त्या मैदानामध्ये असलेला जोश, राग, संताप, चढाओढ आपल्याला ही स्पर्धा ग्राउंडवर दिसते. परंतु आपण ख्रिस्ती आहोत म्हणून जे काही प्रयत्न करणार आहोत ते प्रामाणिक असले पाहिजे. कोणाला लुबाडून, दोन पैसे घुसवून आपल्याला हे कारभार करायचे नाही. आणि हीच प्रामाणिकता आपण चर्चद्वारे शिकत आलेलो आहोत. चर्चचा फार मोठा हातखंडा आपल्याला लाभलेला आहे, कारण चर्च आपल्याला एकत्र करते, एकत्र आणते आणि म्हणूनच कुपारी समाजासाठी मिळालेला हा आशीर्वाद आहे. आज झीलसारखी मुलगी आपल्यासाठी एक फार असं वरदान आणि आदर्श आहे. आणि म्हणून सगळ्या गोष्टीचा समारोप करत असताना मी तीन गोष्टी सांगत आहे. First is influencer. आज आपल्याला इन्फ्लुएन्झरची गरज आहे, आदर्श व्यक्तीची गरज आहे. यूट्यूब चालवणारे, त्याचप्रमाणे समाजामध्ये.